मित्रांनो, पुणे जिल्ह्यातल्या Indapur तालुक्यामध्ये पळसदेव या गावी व बरेचसे दिवस हे गाव दहशतीखाली होतं आणि त्या गावामध्ये आप्पा शिंदे हा हातात कोयता घेऊन वगैरे गावात फिरायचा, कोणावर हल्ला करायचा, कोणाच्या दुकानात जाऊन दादागिरी करायचा, असं त्या गावातल्या म लोकांचं म्हणणं आहे. आता त्या आरोपीला पोलिसांनी काही दिवसापूर्वी अटक केली, तो येरवडा जेलमध्ये आहे. परंतु तिथल्या पळसदेव गावातल्या लोकांचं, नागरिकांचं, सर्वसामान्य लोकांचं, व्यापाऱ्यांचं म्हणणं असं आहे की तो पुन्हा जामिनावर सुटेल, पुन्हा गावात तोच प्रकार करेल आणि त्यातून काही लोकांचा जीव जाईल, दहशत गावात पसरवतो, लोकांना वागायची, अगदी तिथं पंचायत झाली असं त्यांचं म्हणणं. आणि त्यातूनच त्या गावामध्ये सामाजिक कार्यकर्ते मेघराज पाटील यांनी त्या गावामध्ये ह्या गुंडावर अगदी कारवाई व्हावी आणि काही बाकी त्यांची महसूल खात्याकडून काही मागण्या होत्या, या संदर्भात ते उपोषणाला बसले होते. आणि महत्त्वाचा मुद्दा हा होता की हा गुंडाच्या दहशतीखाली गाव आहे आणि त्या गुंडाचा बंदोबस्त झाला पाहिजे. ते सर्व लोकांची गाऱ्हाणं आणि विनंती ऐकून Indapur पोलीस स्टेशनने पूर्णपणे अगदी त्या गावात जाऊन त्या लोकांना अभय दिलेला आहे. Indapur पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे आणि त्यांचा बाकी फौजफाटा घेऊन त्यांच्याबरोबर असणारे P S I Dattatray Lendve, police हवालदार सचिन बोराडे, पोलीस हवालदार राकेश फाळके, पोलीस हव पोलीस हवालदार किशोरी बिडवे आणि पोलीस हवालदार लक्ष्मण साळवे, पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत साळवे आणि पोलीस कॉन्स्टेबल वैभव गरड या हा सर्व Indapur पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे आणि हा सर्व फौजफाटा बरोबर घेऊन इन त्या पळसदेव या ठिकाणी ते गेले आणि त्या लोकांना अगदी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, घाबरू नका, अगदी तुम्ही एकशे बाराला नंबर करू शकताय, शंभर नंबरला फोन करू शकताय किंवा आम्हाला आमचे फोन नंबर तुमच्याकडे आहेत त्यांना फोन करा असं त्यांनी सांगितलं. आणि अजिबात घाबरू नका, लगेच आमची का आमच्याकडे तुम्ही कारवाई करा आणि आम्ही आहोत, कुणीही घाबरू नका अशा शब्दात त्यांनी अगदी लोकांना आधार दिला आणि अभय दिलं. या ठिकाणी त्या गावातल्या महिला आणि शेकडो नागरिक, लहान मुलं, भयभीत झालेली लोकं तिथं होती आणि त्या लोकांना त्यांनी आधार दिलेला आहे Indapur पोलीस स्टेशनने. आणि अगदी Indapur पोलीस स्टेशन सर्वच तिथं अधिकारी गेल्यानंतर त्या लोकांनी अगदी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. अगदी कडकात कडक अगदी ती कारवाई त्या गुंडावर करू असं त्यांनी आश्वासन दिलं आहे आणि त्या लोकांना आता बरं वाटत आहे. तर अगोदर आपण उपोषणकर्त्यांचं काय म्हणणं आहे त्यांचं आपण अगोदर त्यांचं म्हणणं ऐकणार आहोत. नंतर Indapur पोलीस स्टेशनचे सूर्यकांत कोकणे बोलतील. आपण त्यांच्याशी ते काय म्हणतात आणि कशा पद्धतीने लोकांना त्यांनी आधार दिला आहे, अभय दिला आहे याचं आपण पाहणार आहोत. सुरुवातीला उपोषणकर्ते मेघराज पाटील काय म्हणतायत आपण त्यांचं म्हणणं ऐकून घेऊया. त्या अगोदर आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे असे वेगवेगळे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी शिवकुमार गणोरे, पाहतोय आपण new Maharashtra Express News. पाहूया आपण उपोषणकर्त्याचं काय म्हणणं आहे.
गाव एका दोन हजार दहा साली गावामध्ये खून केलेल्या व्यक्तीने व तेरा वर्षे जेलची शिक्षा भोगून आलेला आहे. आबा पुनकुले या व्यक्तीचा पळसदेव गावात त्यांनी खून केलेला आहे, तो शिक्षा भोगून आलेला आहे. तो आज गाव वेठीस धरत आहे आणि प्रत्येक नागरिकांना, साक्षीदारांना, इतर लोकांना खंडण्या, मारामाऱ्या, तलवाऱ्या, बंदुक्याचा धाक दाखवत आहे. गेल्या चोवीस तारखेला भूषण काळे यांनी माझ्यावरती त्यांनी हल्ला केला, इतर नागरिकांवर बी हल्ला केला. तर आमची आज गाव बंद ठेवले लोकांनी. मी पाच दिवसापासून आमरण अन्नत्याग उपोषणाला बसलोय. की अशा गाव दहशतीत आहे, अशा गुन्हेगाराला पोलीस प्रशासनाने सर्वात मोठ्यात मोठी कारवाई करून नागरिकांना आणि आम्हा सर्वांना न्याय द्यावा आणि गाव दहशतीतून मुक्त करावं, ही आमची प्रशासनाला विनंती आहे.
उजनी धरणग्रस्तांच्या अतिक्रमणाचं रेग्युलाइज करण्याचा विषय असेल, तसेच पुनर्वसन गावठाणांनी आपल्या ग्रामपंचायतला हस्तांतरित करण्याचा विषय असेल, जवळपास चार पाच विषय होते. त्या चार पाच विषयामध्ये संबंधित तालुक्याचे तहसीलदार साहेबांनी खालच्या चार विषयांसाठी, म्हणजे तुमच्या सगळ्या माहिती स्तर सगळ्याला माहीत असावं म्हणून सांगतो की त्यांनी सांगितलं बाबा आम्ही पाठपुरावा चार खालच्या गोष्टींचा करतो. वरचा जो विषय आहे त्याच्यासाठी आपल्या तालुक्याचे पोलीस निरीक्षक कोकणे साहेब गेले सकाळपासून आम्ही चर्चा करतोय काय पी आय साहेबांशी, त्यांनी सगळ्या गोष्टीचा सकारात्मक दृष्टिकोन ठेवलेला आहे आणि जे त्याची दहशत आहे ती दहशत आम्ही कशी मोडून काढू याच्या संदर्भात मगाशी पण सगळ्या लोकांनी ऐकलंय. जे कोण लोक नव्हती त्या लोकांना सांगतो, ते पोलीस स्टेशनच्या पद्धतीने ज्या काय त्यांना गोष्टी करायच्या त्या सगळ्या गोष्टी करण्याचं आश्वासन, लेखी आश्वासन ते आज आपल्याला देणार आहे. तसंच कुणी भयभीत व्हायचं काय कारण नाही आणि पोलीस आपल्याला नेहमी सहकार्य करतील आणि इथून पुढं पण सहकार्याची त्यांची भावना आहे. तरी जर काय अडचण आली तुम्ही संबंधित आपले संबंधित बीट अंमलदार असतील, पोलीस स्टेशन असतील, काय अनुचित प्रकार घडणार असेल गावकरीत सगळे, मला बाळासाहेब तुम्ही व्यापारी पण आहात, तुम्ही पण साहेबांचा नंबर वगैरे सगळं घेऊन तुम्हाला काय अनुचित प्रकार वाटत असेल त्या गोष्टीला सगळ्या गावकऱ्यांनी वेळीच आळा घातला सगळ्यांनी तर ह्याची परत कोणच असं तयार झालं नाही पाहिजे. आपल्या गावाची एक वेगळी ओळख आहे, या ओळखीनुसार आपण पण गावात नाही झालं पाहिजे. या सगळ्या लोकांनी काळजी घेतली पाहिजे.
हद्दीमध्ये पळसदेव हे गाव आहे, अगदी भिगवण ते Indapur हायवेवरती हे गाव आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या गावामध्ये शांतता पाहिजे आणि ती शांतता अपेक्षित पण आहे. अशी अपेक्षा करणं हे काही वावगं नाही. मी एवढं सांगेल Indapur पोलीस स्टेशनच्या वतीने की गुन्हेगाराला कुठलीही जात नसते, गुन्हेगाराला कुठलाही धर्म नसतो. आता जो माझ्या अगोदर काळे साहेबांनी शब्दप्रयोग केला आणि आपल्याच पळसदेवचे सुपुत्र मेघराजजी पाटील साहेब हे ते एकूण पाच मागण्यासंदर्भात आमरण उपोषणाला ग्रामपंचायतच्या प्रेमाशीमध्ये बसलेले आहेत. गाळ्यामध्ये लोकशाही मार्गाने आपल्या अडीअडचणी मागणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. त्या पाच त्या अनुषंगानेच मेघराजजी पाटील साहेब हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना गावातील सगळेच प्रतिष्ठित लोक आहेत, व्यापारी आहेत, सगळेच आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, हे पण आज या ठिकाणी जमा झालेले आहेत. मी एवढंच सांगू इच्छितो की गुन्हेगार कोणी असो त्याची आम्ही गय केली करत नाही, केली जाणार नाही. हा जो गुन्हेगार आहे याच्यावर ज्या ज्या वेळेस आमच्याकडे तक्रारी आल्या त्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई मान्य न्यायालयात खटला पाठवण्याची कारवाई ही करण्यात आलेली आहे. परंतु त्यांनी वर्तन सुधारावं ही जशी नागरिकांची अपेक्षा आहे ती माफक त्यांची अपेक्षा आहे आणि ती मा माफक अपेक्षा आम्ही पूर्ण केली पाहिजे हे पण सत्य आहे. त्या अनुषंगाने त्याच्यावर वेळोवेळी प्रतिबंधक कारवाया पण करण्यात आलेल्या आहेत. सध्या तो येरवडा जेलमध्ये आहे, सध्या कारागृहामध्ये आहे. न्यायालयामध्ये भक्कमपणे बाजू मांडायचं काम आमचं आहे. त्याच्यासाठी पुराव्यासाठी आम्हाला शेवटी तुमचीच गरज लागते. मग पंच असतील, साक्षीदार असतील, ते पण आम्ही भक्कमपणे करून तो कसा जास्तीत जास्त जेलमध्ये राहील यासाठी प्रयत्न आमचे आहेत, शंभर टक्के राहणार. यासाठी आमचे माननीय पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल सर यांनी पण आम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे. आमचे अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार सर आहेत, डॉक्टर सुदर्शन राठोड साहेब आहेत आणि आमची सगळी टीम Indapur ची, यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत की या गुन्हेगारापासून कुठलाही त्रास होणार नाही याच्यासाठी आम्ही शंभर टक्के आजपर्यंत कारवाई केलेलीच आहे, यापुढे पण होणार नाही यासाठी पण आम्ही कटिबद्ध आहोत. ही मागणी नंबर एकची मागणी ही पोलीस विभागासंदर्भातली आहे.
दुसरी आणि दोन ते पाच ज्या मागण्या आहेत त्या इतर संबंधित महसूल विभागाच्या संबंधित आहेत. संबंधित विभागाला सुद्धा तहसीलदार साहेब असतील, बी डी ओ साहेब असतील, यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे की त्या पद्धतीने या चार मागण्यासंदर्भात आपण सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि अशी वेळ कोणाला येऊ नये. आणि मी शेवटी एवढंच सांगेल की पळसदेववासियांनी किंवा आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी घाबरून जायची आवश्यकता नाही. आपला कायदा खूप स्ट्रॉंग आहे आणि परिणामकारक कशी कारवाई करायची याच्यासाठी आम्ही शंभर टक्के आपल्याला ग्वाही देतो या ठिकाणी. आणि ॲक्च्युली मनुष्य आहे, अक्षरशः अकरा तारखेपासून आजपर्यंत पाटील साहेब उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांची वेळोवेळी आपण वैद्यकीय पथकाची म्हणजे मार्फत आपल्या पी एस सी पळसदेवच्या माध्यमातून आपण तपासणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज या ठिकाणी आम्ही सगळे चर्चा केली, सगळ्यांची सहानुभूतीपूर्वक आणि सकारात्मक अशी चर्चा या ठिकाणी झालेली आहे. सीर सलामत तो पगडी पचास हा महत्त्वाचा विषय आहे. असे लोकशाहीच्या प्रणालीमध्ये अधिकार आहेत आपल्या उपोषणाचे वगैरे, तसा तो त्यांनी केलेला आहे. परंतु त्यांना माझ्या पोलीस विभागाच्या वतीने आणि आमचे लोकप्रतिनिधी आणि प्रतिष्ठित नागरिक गावचे सगळ्याच्या वतीने त्यांना सांगितलं की तब्येत खालावू शकते, आपण तब्येत खालावली नाही गेली पाहिजे. वैचारिक पातळीतून आपण हे असे कार्यक्रम होत राहतात, तर त्यांनी आज त्यांचं उपोषण मागे घ्यावं. आमचं वेळोवेळी पोलिसांचा जास्त सहवास पळसदेवमध्ये कसा राहील यासाठी आमचा प्रयत्न असेल आणि तो गुन्हेगार तो असेल किंवा दुसरा कोणी असेल याची कायद्याच्या चौकटीत बसून कशी परिणामकारक कारवाई होईल याच्यासाठी आम्ही आपल्याला ग्वाही देतो सगळ्यासमोर. आणि आपण आपलं उपोषण मागे घ्यावं आणि आमच्या वैद्यकीय क्षेत्रातील अधिकारी पण या ठिकाणी आहेत, त्यांना आपण रिस्पॉन्स द्यावा आणि आपली प्रकृती कशी चांगली होईल याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा. आम्ही तुमच्या सोबत आहोत. परत एकदा सांगेल की घाबरून जायची आवश्यकता नाही. कधीही तुम्हाला डायल एकशे बारा आहे, शंभर नंबर आहे, अशा नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आमचे नंबर तुमच्याकडे आहेत, कधीही कॉल करा, परंतु घाबरून जाऊ नका. आणि आपलं जे काम आहे, तुमचं प्रत्येकाचं काम आहे, ते काम करताना तुम्हाला कुठंही कोणाकडूनही त्रास होणार नाही, तो गुन्हेगार असो किंवा इतराकडून, यासाठी आम्ही आपल्या सोबत आहोत याची ग्वाही देतो. आणि सगळ्यासोबत चर्चा करून मेघराज पाटील साहेबांना पण आता लिंबू सरबत पाजू आणि त्यांची त प्रकृती परत ठणठणीत हो आणि सगळ्याच्या वतीने एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.